Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. सेवापूर्ती सोहळा हा जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे. पतीच्या सन्मानात पत्नीचाही वाटा आहे आणि हा कार्यक्रम झाल्यामुळं आईचं जीवन सार्थकी झालंय. जोर्वेगावचे सुपुत्र नवनाथ थोरात यांनी भारत दूरसंचार निगम संगमनेर या ठिकाणी 33 वर्षे नोकरी केली. तर सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी एखादं मिशन हातात घ्यावं आणि जास्त वेळ घरात न राहता एक स्वतंत्र जीवन जगून सामाजिक उपक्रमात सहभागी होऊन आनंदी जीवन जगावं असा सल्ला नाशिक पदवीधरचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी दिला. जोर्वेगावचे भूमिपुत्र नवनाथ पाटीलबा थोरात हे BSNLमध्ये 33 वर्षे सेवा करून ते सेवानिवृत्त झालेत. त्यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्तानं नवनाथ थोरात आणि रंजना थोरात यांचा गौरव सोहळा खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या शुभ हस्ते पार पडला. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेसच्या अध्यक्षा जयश्री थोरात, लोणीच्या सरपंच Prabhavati Ghogre, Suresh Thorat, Navnath Argade, Milind Kanwade, Ajay Phatangare, AP Gaikwad, V Sipankar, AG Gagare, Vairal, Jagtap, BS Mate, Pawar, Balasaheb Kanwade, Pratik Wagh, Ujjwala Pratik Wagh, Sunil Chaudhari, Dnyandev Gaikar यांसह संगमनेर आणि अकोले विभागातील BSNL अधिकारी, कर्मचारी तसेच थोरात पाटील परिवार, आप्तेष्ट तालुक्यातील आणि तालुका बाहेरील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
सहकार महर्षी दादांनी आमच्या कुटुंबावरती विशेष लक्ष आमच्या संघर्षाच्या काळात या ठिकाणी घातलं आहे. त्यांचे आशीर्वाद नेहमीच आमच्या कुटुंबावरती असतात. त्याचबरोबर नामदार थोरात साहेब यांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन, आमच्या कुटुंबांना योग्य ते मार्गदर्शन नेहमी करत असतात. थोरात साहेबांचं आणि आमचं कुटुंबाचं वेगळं नातं आहे. आमचं कोणतंही काम असेल तर ते चांगल्या प्रकारे साहेब ते आम्हाला मदत करत असतात. आमच्या कुटुंबामध्ये साहेबांनी आम्हाला सर्वांना चांगल्या पदावरती नोकरी करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या निमित्ताने मी साहेबांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर BSNL मध्ये काम करत असताना आपल्या कामामध्ये असलेला प्रामाणिकपणा आणि त्याचबरोबर आपलं कुटुंब ही दोन्ही जबाबदारी सांभाळत असताना त्यांना सगळ्यात मोलाची साथ जर दिली असेल ती आमची आई आहे. आमचे वडील काही कामानिमित्त बाहेर असेल किंवा घरी येण्यासाठी जर वेळ झाला असेल तर घरी आम्ही लहान असताना आमचा सांभाळ करणे, त्याचबरोबर शेतामध्ये काम करणे, चारा काढणे, गायांचं दूध काढणे हे सर्व जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. आमच्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी आपला संसार हा सुखाचा आणि प्रगतीचा केला. आमच्या प्रत्येक कार्यामध्ये ही थोरात वस्तीतील सर्व सदस्य हे अग्रेसर असतात. आमच्या वडिलांनी फक्त घोषित करायचं की आपल्याला हे काम करायचं आहे किंवा हे कार्य या ठिकाणी करायचं आहे, ते आमच्या वस्तीवरील सदस्य हे आपले स्वतःहून ती जबाबदारी घेतात. त्या ठिकाणी आमच्या वडिलांना कोणतंही काम करण्याची ते राहून देत नाही, व्यवस्थित ते सगळं कार्य त्या ठिकाणी ते पार पाडतात. मी आपल्या वस्तीतील सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या वडिलांचा वस्तीसोबत असलेलं नातं एक लहान मुलापासून तर मोठ्या माणसांपर्यंत एक वेगळं आम्हाला बघायला भेटलं. ज्यावेळेस आमच्या आजोबांचं निधन झालं त्या दिवसापासून तर आजच्या दिवसापर्यंत आमच्या वडिलांसमवेत नेहमीच ते एक योग्य मार्गदर्शन करत आहे, ते म्हणजे आमचे अण्णादादा थोरात. आमचे अण्णादादा कोणतंही आमचं अडचणीचं काम असेल तर त्यावेळेस वडील त्यांच्याकडे जातात आणि योग्य मार्गदर्शन ते अजूनही त्या ठिकाणी घेत आहेत. आमच्या वडिलांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल मी दादांचे पण त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचे, सर्व पाहुण्यांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आणि
खरोखरच नवनाथनी जे काम केलेले आहे, ॲक्च्युली ते चिखली या गावात त्यावेळेस 1000 दूध केंद्र होतं आणि त्या ठिकाणी ते पर्सनल मॅनेजर म्हणून काम करत होते. जेव्हा त्यांना एखाद्या कामाचं काम दिलं तर त्यांचे जे टीम लीडर होते आत्ता ज्ञानेश्वर गायकर हे आणि त्यांचे सर्व सहकारी, मी जर त्यांना सकाळी सांगितलं तर हे काम झालंच पाहिजे तर ते नवनाथ आणि त्यांची टीम सर्व काम केलेलं आहे. खरोखरच ते वाखाणण्यासारखं आहे. वेळ कमी आहे. आता नवनाथचं जे स्वतःचं जर बघितलं तर खरोखर प्रामाणिक आणि सेवा एकदम कर्तव्यनिष्ठ अधिकारी. सकाळी सकाळी ते 7-8 वाजता आपल्याला तिथे दिसणार, सर्वांसंग चहा घेणार आणि कामाचं नियोजन करणार, असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. आणि असं म्हटलं जातं, संतांची वाणी आहे, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. तर खरोखर त्यांचं कुटुंब जर बघितलं तर 3 मुलं, शरद, भारत आणि किरण, हे तिघही इंजिनियर आहेत आणि मुलगी उज्ज्वला ही IT आहे. आणि त्या दोघं नवरा बायकोंना मी खरोखरच देवात स्वरूप मानतो, कारण एवढ्या कठीण परिस्थितीत त्यांनी आपल्या मुलांना घडवलं. खरोखर हा एक अभिमान आहे. आता आपण जर बघितलं तर बरेच मुलं नोकरी असतात, आई वडील नोकरीला असतात, पण मुलांचं संगोपन बरोबर होत नाही. त्यांच्या ज्या आई आहे मातोश्री, त्यांनाही वंदन करतो, त्यांचा त्यांच्या पाठीवरती हात आहे.
त्याचप्रमाणे आमचे वेणुआजी यांनी बी या सगळ्या दुःखाच्या प्रसंगामध्ये या परिवार कुटुंबावर सगळ्या आपल्या कुटुंबाला सांभाळण्याची जबाबदारी त्यांनी घेतली. आणि आमच्या रंजना ताई काकी, आम्ही त्यांना काकी म्हणतो, तर त्यांनी पण खरं म्हणजे यशस्वी पुरुषाच्या मागे एक कर्तबगार महिला असल्याशिवाय निश्चित त्या पुरुषाचा विकास होत नाही.
खरं खूप शांत स्वभाव, म्हणजे मी कधीही काकांना रागवलेलं बघितलं नाही. अतिशय शांत स्वभाव जो आहे तो त्यांचा आहे. सर्वांना सामावून घेण्याचा स्वभाव आहे. अतिशय म्हणजे त्यांचं कर्तव्य जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने ते पार पाडत असतात. मला आठवतं की साहेबांची जेव्हा जेव्हा निवडणूक असेल तेव्हा तेव्हा नवनाथ काका जे आहे ते खूप छान काम जे आहे ते करत असतात. म्हणजे जोरवे गाव, साहेब नेहमी सांगतात की माझी कोणतीही निवडणूक असली ना तर जोरवे गाव जे आहे, जोरवे गावचे सर्व माझे भावंड आणि माझ्या भगिनी सर्वजण खूप माझ्या पाठीशी उभे असतात, माझ्या बरोबर असतात आणि माझी ही निवडणूक पार पाडण्यामध्ये ते खूप खूप मला मदत करत असतात. खरं तर 33 वर्ष BSNL मध्ये सेवा जी आहे ती त्यांनी दिलेली आहे आणि खूप चांगलं काम जे आहे ते त्यांनी इथं केलेलं आहे. मला खूप खूप त्यांचं एका बाबतीमध्ये म्हणजे रंजना काकी जे आहे त्याही त्यांच्यासारखा स्वभाव त्यांचा आहे आणि खूप सोजवळ आणि खूप म्हणजे मी जेव्हा जेव्हा घरी जाते तेव्हा तेव्हा मला खाल्ल्याशिवाय त्या पाठवतच नाही, काही ना काही मला खाऊ त्या पुढे खाऊ घालूनच पुढे पाठवत असतात. अशा रंजना काकी आहे ज्यांनी म्हणजे सासऱ्यांच्या निधनानंतर ह्या दोघांनी मिळून त्यांचा परिवार जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने वाढवला. जिजीकडनं सुद्धा म्हणजे कांचनताई थोरात आणि आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं ह्या थोरात परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते. काका, आता तुम्ही सेवानिवृत्त झालेले आहात, पण आता आपल्याला रिटायर नाही व्हायचं, अजून आपल्याला खूप काम करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही थोडा वेळ जो आहे तो तुमच्या साठी, काकींसाठी, काकींना कुठेतरी फिरायला घेऊन जा. मला माहित आहे की तुम्ही एवढ्या वर्षांमध्ये त्यांना कुठेही नेलं नसेल, तर आता त्यांची हौस जी आहे ती पूर्ण करा. कुठेतरी बाहेर देशात तरी फिरायला जा, नाही तर आपल्या देशात तरी फिरायला जा. मी किरणला सांगते, किरण पूर्ण अरेंजमेंट करेल. कुठे गेला? हा, किरण, शरद आणि भारत, आपल्याला अरेंजमेंट करायची आहे, त्या दोघांना छान वर्ल्ड टूरला पाठवायचं आहे, ठीक आहे ना. आणि तुम्ही तुमची स्वतःचीही काळजी घ्या.
सेवानिवृत्ती म्हणजे फक्त सेवेतून निवृत्त होणे व स्वतःसाठी जगणे. विशेषतः आनंद ज्या कौटुंबिक कुटुंबासाठी, समाजासाठी आपण काम करत असताना स्वतःसाठी वेळ नसतो. सेवानिवृत्ती म्हणजे स्वतःसाठी वेळ देणे हे खूप महत्त्वाचे आहे. विशेषतः महिला प्रतिनिधी म्हणून पत्नीसाठी वेळ देणे महत्त्वाचे आहे. समाजात जसा तुम्ही नानाजी थोरातांचा सत्कार केला तसाच रंजना वहिनींचाही वाटा खूप सिंहाचा आहे. कुठलाही माणूस कुठल्याही क्षेत्रात काम करत असताना पोट जर भरलेलं असेल तरच त्याचं कामावर चित्त लागतं. आणि रंजना वहिनींनी स्वादिष्ट भोजन म्हणून यांचं पोट नेहमीच भरलेलं ठेवलं, म्हणून त्यांनी ते 33.5 वर्ष चांगल्या प्रकारे काम केलं. तेव्हा आता त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की त्यांना पेन्शन मिळणार आहे. तर माझं म्हणणं असं आहे, निम्मी पेन्शन आमच्या वहिनी आता सेवानिवृत्तीकडे आहे, पण एखादी गृहिणीला कुणी पेन्शन देत नाही. महिला प्रतिनिधी म्हणून मी विनंती करेल का तुमच्या पेन्शन मधली अर्धी पेन्शन त्यांच्या नावावर जमा करावी. <laughs> अशा पद्धतीने मी एक विनंती करेल. दुसरे असे आपण बघतो खूप मोठा थोरात कुटुंबियाचा गोतावळा, परत श्री शरद, भारत, किरण, माझ्या जवळच बसलेली उज्ज्वला, स्वातीताईंनीही वरती यायला पाहिजे होतं. सुनेशी जास्त संबंध असतो सासू सासऱ्यांचा. तर त्या या सर्व हे गोड व सुखी आनंदी कुटुंब पाहून खूप आनंद वाटला. भविष्य काळामध्ये तुम्ही सेवानिवृत्त माणसं घरामध्ये फक्त पेपर वाचत बसतात आणि लुडबुड करतात असं सगळीकडे चित्र आहे. तसं न करता तुम्ही जोर्वे गावाच्या धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात हिरिरीने भाग घेणार, थोरात साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार. तुमच्यासारख्या शिक्षित पदवीधर व अशा लोकांची राजकीय क्षेत्रात खूप गरज आहे. गावासाठी, समाजासाठी काम कराल. व जयाताईंनी जो प्रस्ताव मांडला की तुम्ही पर्यटनाला जा, भारत भ्रमण करा, त्या प्रस्तावाला मी अनुमोदन देते.
तसं जर पाहिलं तर खूप कष्टाळू असा हा परिवार आहे. आपण बघितलं की आमची मातोश्री वेणुआई हिला खूप रडायला येत होतं, कारण त्यांना लवकर वैधव्य आलं आणि पाटील बाबा लवकर गेले. मुलांचं सगळं कार्यभाग व्हायचा होता, मुलांची शिक्षण व्हायची होती, परंतु अतिशय खंबीरपणे हा सगळा परिवार एकत्र राहिला. यामध्ये परिवारामध्ये 5 भाऊ आहे, आप्पा आहे, रमेश आहे, अशोक आहे, धनू आहे, हे सगळेजण भावंड आहे. आमची बहीण संगीताताई आहे. सर्वच असा खूप मोठा परिवार या कुटुंबामध्ये असल्यामुळं हा सगळा परिवार एकमेकाला धरून आजपर्यंत ही वाटचाल झालेली आहे. नवनाथने 4 रुपये रोजाने काम सुरू केलं आणि काय काम तर नुसते खड्डे घ्यायचं काम. म्हणजे जो आज इतका मोठा अधिकारी दिसतोय ना, की जो आज ब्लेझर घालून आहे, ब्लेझर आणि सगळ्या सूटमध्ये दिसतोय, सुंदर फेटा बांधलाय, रंजना वहिनींना भारी फेटा, भारी साडी, आमच्या आईला पण पैठणी, मोठा रुबाब आहे आज एकदम. पण जर आपण जुना विचार केला तर असं कधी माझ्या आजीला सुद्धा वाटलं नसल का मी अशी पैठणी घालून स्टेजवर बसल आणि नवनाथ असा अगदी सूट घालून इथे बसेल. कारण जेव्हा तो कामाला लागला नवनाथ त्यावेळेस त्याला पूर्ण खांडणी करावी लागत होती, म्हणजे खड्डे घ्यायचं काम होतं. आता एखादा म्हणला असता काय खड्डे घ्यायचं, किती दिवस काम करायचं, आपण पटकन हे सगळं काम बंद करू आणि आपण हे काम सोडून जाऊ. पण अतिशय जिद्दीने आणि चिवटपणे त्यांनी हे आयुष्याचं पूर्ण आपलं हे जो नोकरी आहे ही पूर्ण केली.
मधून मधून त्या नवनाथच्या मनात आलं होतं की आता हे सोडून द्यावं, पण दादा म्हणले नवनाथ हे सोडायचं नाही, हे करीतच राहायचं. आज त्यांना दादांची सुद्धा खूप आठवण येते आणि वेणूआईला माझ्या आईची आठवण येते, मथुराबाईंची. त्या खूप जवळच्या होत्या, येणं जाणं होतं, मंदिरात जाणं येणं भेटणं, अशा या भेटीगाठी या भाऊबंद सगळे असल्यामुळं, गावात सगळ्या थोरात परिवार असल्यामुळं यांचं नेहमी येणं जाणं आणि भेटी होत जायच्या.
खरं म्हणजे सेवापूर्ती सोहळा हा फक्त आता एक टप्पा बदललेला आहे. म्हणजे फर्स्ट इनिंग, आता ही सेकंड इनिंग यांची सुरू झाली आहे. की फर्स्ट इनिंगमध्ये एक आपलं काम असतं बुवा, आता त्यांना BSNLमध्ये सेवा द्यायच्या, त्याचे ते काम, त्याचे ते नियम, ती नोकरी, ते चाकोरीबद्ध जीवन त्या ठिकाणी होऊन जातं. आणि म्हणून आता जे जीवन त्यांचं आहे हे अतिशय वेगळं असणार आहे. आता हे मुक्त जीवन असणार आहे. त्यांना हवं ते ते करू शकतात. त्यांना म्हणजे आता हे सर्वांनी सांगितलं की तुम्ही फिरायला, हे सगळं होणं होईलच, त्यामध्ये काही विशेष नाही आहे. कारण आता तीन एक मला असं वाटतं की प्रत्येकाने एक ट्रिप त्यांना स्पॉन्सर करावी, शरदने एक करावी, भारत भाऊंनी एक करावी, किरणरावने एक करावी, अशा तिघांनी 3 ट्रिप जर तुम्हाला स्पॉन्सर केल्या तर निश्चितपणाने भरपूर फिरणं होईल आणि ते करतील देखील. परंतु खऱ्या अर्थाने मित्रांनो, आता 58 वर्ष, पूर्वी साठी काठी असं म्हणायचे, आता काही काठी वगैरे असं काही कुणी थकत नाही आहे. आणि नवनाथरावांकडे पहा, मला असं वाटतं की त्यांच्या लग्नात ते जसं रुबाबदार दिसत होते तसंच ते आताही त्या ठिकाणी दिसत आहेत अतिशय. कारण आता आपण खूप काळजी घेतो, शरीराची काळजी घेत असतो, त्यामुळे त्यांना खूप मोठं अजूनही मोठी इनिंग आहे. त्यांनी 33 वर्ष नोकरी केली आणि त्यांनी जर ठरवलं, शेवटी आपल्याला किती जगायचे आपण ठरवायचं असतं मित्रांनो. आपलं जीवन फार कॉम्प्लिकेटेड केलेलं आहे मित्रांनो आपण. मुलं वगैरे सगळं चांगलंच आहे ना, त्यांच्या आपल्या जबाबदारी असतात, ते प्रेम ते सर्व केलंच पाहिजे. पण मला असं वाटतं की नवनाथराव यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांच्यामध्ये प्रचंड अशी शारीरिक मानसिक शक्ती आहे आणि त्याचा उपयोग सौ दुर्गा यांनी त्यांना त्यांचं दंडकारण्य अभियानचं एक प्रोजेक्ट दिलेला आहे. तर सामाजिक कामामध्ये खरोखर खूप आनंद असतो, तो घ्यायचा. कुठलं तरी एक काम घ्या, तुम्हाला वृक्षारोपण हा तर एक महत्त्वाचा आहे विषय, तो घ्या. तुम्ही गावच्या सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करा. नामदार थोरात साहेब यांच्यासाठी तर आपण सर्वजण कार्यरत आहोत, तुम्ही सुद्धा त्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम घ्या आणि एक आनंदी जीवन आपण जगलं पाहिजे. निश्चितच असं एक आनंदी जीवन आपण या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लाभलं पाहिजे. सौ रंजनाताई यांचाही मी सन्मान करतो, त्यांच्याविषयी आदर व्यक्त करतो, कारण त्यांचा काही वेगळा सत्कार या ठिकाणी होत नसतो मित्रांनो. शेवटी पतीला मिळालेला हार तो आपल्यालाच मिळाला असं ते महिला समजतात आणि आनंदात असतात. आज मातोश्री वेणूबाई त्यासुद्धा खूप समाधानी आहेत. जीवनामध्ये अनेक दुःख त्यांनी पचवले, परंतु आता आपल्या लेकाचा एवढा मोठा सत्कार सोहळा होत असताना त्यांनाही खूप आनंद आणि समाधानी वाटतं की आपल्या जीवनाचं सार्थक झालं. मुलं आली, नातू, नातवंड, पतवंड, सगळं मोठं गोकुळ आईसाहेब या ठिकाणी अनुभवत आहे. मी आईसाहेबांच्याही या ठिकाणी त्यांना वंदन करतो आणि नवनाथराव आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी.
आज या ठिकाणी बसलेली सगळी माणसं आहेत, जी निवृत्त झालेली माणसं आहेत, यांचा ब्रेन, यांच्याजवळ असलेले अनुभव ही खरी या देशाची संपत्ती आहे. म्हणून 58 वर्ष झाली, 60 वर्ष झाली की माणसाला संपवलं जातं, तू कामाचा नाही म्हणून संबोधलं जातं. पण त्या देशामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्या लायकीप्रमाणे, कुवतीप्रमाणे सरकार त्याच्याकडनं काम करून घेतं, त्याच्या ज्ञानाचा उपयोग करून घेतं. आणि म्हणून ही खरी राष्ट्रीय संपत्ती म्हणून ओळखली पाहिजे आणि याचा उपयोग केला पाहिजे. हा अहवाल आम्ही त्याला दिला. आता पुन्हा आम्ही भांडू आणि सांगू की या देशामध्ये आमच्या नवनाथ माणसासारखे अनेक माणसं आहेत की त्यांचा या सरकारने उपयोग करून घ्यावा. खरं म्हणजे तुमच्या या यशस्वीतेमध्ये, उभ्या आयुष्यामध्ये रंगनाथांचा फार मोठा वाटा आहे. तुम्ही सध्या मी ऐकता ऐकता ऐकत होतो की तुमची ओढ जशी कामात होती झोकून देण्याची, आणि तुमची ओढ घरी देखील राहण्याची होती.
यावेळी पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशांच्या गजरात मान्यवरांचं स्वागत केलं गेलं. नवनाथ थोरात यांच्या आप्तेष्ट सचिन पानसरे, अरुण भिसे, संपत फरगडे, रंगनाथ भवर, एकनाथ गोपाळे, रामनाथ गोपाळे, अमोल आहेर, संदीप नागरे, गबाजी खेमनर, रमेश थोरात, धनंजय थोरात, संतोष दिघे यांची देखील उपस्थिती होती. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक शरद थोरात, भारत थोरात, किरण थोरात यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन खरात आणि अण्णा पाटील थोरात यांनी केलं, तर प्रास्ताविक प्राध्यापक शरद थोरात आणि स्वागत किरण थोरात, भारत थोरात यांनी केलं. शेवटी सर्वांचे आभार अरुण थोरात यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.